Mahalokwani, आवाज जनतेचा. आज अहिल्यानगर पोरके झाले. माजी आमदार कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्याबद्दल असणाऱ्या भावना जाणून घेऊयात वॉर्ड क्रमांक दोन चे नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्याकडून.
आज संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर आज आपल्यासोबत आहेत वार्ड क्रमांक दोनमधील नगरसेवक सुनील भाऊ त्रिंबके. त्यांच्याकडून जाणून घेऊया की अरुणकाका जगताप यांचा जीवन प्रवास कसा होता, त्यांच्याविषयी दोन शब्द आज जाणून घेऊयात.
ओम साईराम. आपल्या शहराचे लाडके आमदार अरुणकाका जगताप ह्या नगर जिल्ह्याचे खूप लाडके होते आणि त्यांच्या जीवनामध्ये सहकार्य एवढं मोठं होतं, गोर असो गरीब असो, प्रत्येकाला साथ देणं यांचं खूप महत्त्वाचं होतं आणि प्रत्येकाला साथ देत होते ते, एवढी साथ देत होते. आत्ताही दुःखात त्यांचं निधन झालं. आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप, सचिन भाऊ, त्यांचा पूर्ण जगताप परिवार पुण्यामध्ये एक महिनाभर एवढे त्यांनी कोशिश केल्या, महाराष्ट्राचे डॉक्टर बोलवले, सगळं काही करत त्यांनी ताकद दिली आणि सहकार्य त्यांनी खूप केलं. आज नगर शहर, नगर जिल्हा एवढा दुःखात आहे आणि एवढे दुःखात लोक आहेत की कारण तो देवता होता, देवतासारखा माणूस होता अरुणकाका जगताप म्हणजे. आज मला सांगतो मी, माझ्या समोरच्या कहाण्या आहेत, गोर गरीब चहावाले असो, दूधवाले असो, कुणीही असो, आज गोरगरिबांना त्यांनी मोठ्या लेवलला त्यांनी बसवलं. स्वतः सहकार्य त्यांनी खूप केलं. पैसा असो, पाणी असो, काही असो, ते हजर म्हणजे हजरच असायचे प्रत्येक गोष्टीला. जीवनामध्ये, माझ्या जीवनामध्ये मी ह्या नगर शहरामध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपलं कॉलेज होतं त्यांचं, आयुर्वेदिक कॉलेजमध्ये माझी आत्या होती शिकायला. मी लहान होतो, नऊ ते दहा वर्षाचो, त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला खूप साथ दिली, खूप त्यांनी मेहनत करायला मला शिकवली. आणि आज राजकारणामध्ये मी एक बीसी समाजाचा एक माणूस असून सुद्धा ह्या शहरामध्ये ओपन वार्डमध्ये मला त्यांनी तिकीट दिलं आणि मला म्हणे नाही, तू उभा राहायचं तूच आणि तुलाच विजयी बनवून द्यायचा मला. त्यांनी एवढं सहकार्य केलं, माझ्या जागेवर जाऊन द्या, बाकीचेही गोरगरीब लोक एवढ्या मोठ्या लेवलमध्ये केले. आज खरंच मनातून दुःख वाटतं, जसे एक वर्षापूर्वी माझे वडील एक्सपायर झाले तसे आज माझे वडिलांसारखे ते मार्गदर्शक होते, ते माझे गुरु होते. आज एवढं दुःखात वाटतं मला की ते गेले ना, आज अशा गोष्टी व्हायला नव्हत्या पाहिजे आणि ते गोष्ट झाली. हे परमेश्वराला विनंती काय होती नाही माहिती, पण ते देवता होते. आज या शहरामध्ये, या नगर जिल्ह्यामध्ये एवढे दुःख हळहळले लोक, आज कुणी घराच्या बाहेर सुद्धा लोक येईना तर, आणि आज फक्त वाईट वाटून घेऊन राहिले तर की हे देवता कसा गेला.
तुम्हाला वाटतंय का की अरुण काका यांची जे जाण्याचं आहे, नगर जिल्ह्याला ते राजकारणाचं आहे, ते राजकारणाची गरज होती अजून?
नाही, तसं अरुण काका जगतापांना राजकारणाचं काही नव्हतं, ते फक्त सहकार्य करण्याची त्यांची ताकद होती. गोरगरिबांना सहकार्य करणं.
नगरच्या विकासात त्यांचा खूप मोठा वाटा होता नाही का?
नगरच्या विकासामध्ये त्यांचा एवढा मोठा सहकार्याचा भाग होता. आपले आमदार कर्डिले साहेब असो, कोतकर साहेब असो, काकांशिवाय कोणताही विषय नव्हता. कारण का काका म्हणजे मार्गदर्शक होते शहराचे आणि जिल्ह्याचे मार्गदर्शक होते काका.
असं जाण्याने तुम्हाला वाटतंय असं जाण्याने वाटतंय का की तुम्हाला राजकारणात एक एक तुमचा जो आधार होता, जो मार्गदर्शक होता, तो हरवलाय म्हणून?
आज खरंच माझ्या जीवाला एवढं वाईट वाटतं, ज्यावेळेस मला चार वाजता फोन आला पाठ, एवढं वाईट वाटलं की असं संपलं की माझं आजचं राजकारण संपलं. कारण का ते माझे गुरु होते. प्रत्येक गोष्ट मी त्यांना सांगायचो, ते मला सांगायचे. एवढं त्यांचं सहकार्य होतं. मी तुम्हाला सांगितलं, गोर गरीब, जास्त करून गोर गरिबांना ते खूप सहकार्य करत होते. एवढं सहकार्य करायचे. आज तुम्ही पहा, आजच्या नगर शहरामध्ये पहा तुम्ही, पहिलं नगर शहर आणि आत्ताचं नगर शहर पहा, खूप मोठं आहे, एवढं छान आहे. कारण का ज्यावेळेस नगरमध्ये होते ना, त्यांचा एक म माळेवाड्यामध्ये ते राहायचे. माळेवाड्यात राहत असताना सुद्धा त्यांचा वाडा सुद्धा भाड्याने होता. त्या वाड्यात भाड्याने असताना सुद्धा ते हॉटेल भाड्याने होतं. त्या नगरमध्ये येऊन त्यांनी एवढं सहकार्य केलं. आज ते ह्या लेवल आहेत का की गोरगरिबातून ते वर आलेले आहेत आणि खरंच ते देवता आहेत.
आपल्या साई मंदिरात पण त्यांचं काय सहकार्य लाभायचं?
आज या साई मंदिरामध्ये वार्ड क्रमांक दोन मध्ये सुद्धा या साई मंदिर जो आज दिसतोय ना, हे साई मंदिर जे आहे आज फक्त काकांमुळे आहे. कारण काकांनी खूप सहकार्य केलेले आहे. कारण संग्राम भैया जगताप या साई मंदिरामध्ये फक्त साई मंदिरामध्ये यांच्या आरत्या खूप मेहनत करायची गोरगरिबांसाठी. काका सुद्धा हमेशा माझा वाढदिवस असो, मंदिराचा कार्यक्रम असो, ते येणार म्हणजे येणारच. कारण त्यांचंच मार्गदर्शन असायचं टोटल सर्व काही. खरंच ते देवता होते. आज खूप वाईट वाटतं मला, आज ते गेल्याने हळहळ एवढी वाटतीये की नगर जिल्हा पूर्ण दुःखात आहे. आज साईचरणी प्रार्थना करतो, साईबाबांना विनंती केली मी आणि साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांचं जगताप परिवार सुद्धा ह्या संकटातून बाहेर पडावं, ही साईचरणी प्रार्थना करतो.
Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.